नमस्कार, मी कविवर्य ऋषिकेश आव्हाळे, Kavyagandha यूट्यूब चॅनल आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धा, त्यामध्ये माझी कविता मैत्री मी आपल्यासमोर मांडतो. हरवल्या आपल्या रुचकर मैफिली, हरवल्या सहवासाच्या मधुर बागा. हरवल्या आपल्या रुचकर मैफिली, हरवल्या आपल्या सहवासाच्या मधुर बागा. येते एक अचानक प्रेमळ आठवण, येते अचानक प्रेमळ तुमची आठवण, भावनेलाही होतो सुंदर त्रागा. येते अचानक तुमची आठवण, भावनेलाही होतो सुंदर त्रागा. वाटते मला तशीच ठेवावी, वाटते मला तशीच ठेवावी माझ्या हृदयातील ती तुमची जागा. वाटते मला ती तशीच ठेवावी माझ्या हृदयातील ती अनोखी जागा. आपण जुळलो ज्या नात्याने, आपण जुळलो ज्या नात्याने, मैत्रीचा तो रेशमी धागा. आपण जुळलो ज्या नात्याने, मैत्रीचा तो रेशमी धागा. पुन्हा भरवूया रुचकर मैफिली, पुन्हा जगूया सहवासाच्या मधुर जागा. पुन्हा भरूया रुचकर मैफिली, पुन्हा जगूया सहवासाच्या मधुर बागा. सोबत आठवूया ते प्रेमळ क्षण, सोबत आठवूया तेव्हा ते प्रेमळ क्षण, भावनेला नसावा कसलाही त्रागा, भावनेला नसावा कसलाही त्रागा. धन्यवाद.